मिळालेल्या माहितीनुसार प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी सायंकाळी 6 वाजेपर्यंत आंदोलन स्थळ सोडावे असे जे काही आदेश आहेत ते उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने या ठिकाणी दिलेत. नागपूर खंडपीठाचे आदेश आल्यानंतरही बच्चू कडू यांनी आपले जे काही आंदोलन ते या ठिकाणी सुरूच ठेवले. तसेच आम्ही आंदोलन स्थळावरून हटायला तयार आहोत, पण आमची व्यवस्था तुरुंगात करा असा निर्धार या ठिकाणी केलाय. त्यामुळे या आंदोलनाला आता आक्रमक वळण मिळण्याची शक्यता आहे. तसेच यावेळी बोलताना राजू शेट्टी म्हणाले की न्यायव्यवस्थेनेही जबाबदारीने या ठिकाणी वागलं पाहिजे. या आंदोलनाचं मुख्य ठिकाण जामठा पूल होतं, जो समृद्धी एक्सप्रेसवेचा प्रवेशद्वार आहे. देवेंद्र फडणवीस यांचा हा गृह जिल्हा आहे. त्याचबरोबर आंदोलकांनी सांगितलं की सरकारनं आता शेतकऱ्यांच्या समस्या ऐकल्या पाहिजेत. त्याचबरोबर हे सरकार हटोपर्यंत देवेंद्र फडणवीस यांना झोपू देणार नाही असा इशारा या ठिकाणी महादेव जानकर यांनी दिलाय. हे सरकार माघार घेते की आपण घेतो हे बघतोच आता, असं या ठिकाणी म्हणत जानकर यांनी आपला जो काही आक्रमक पवित्रा या ठिकाणी दाखवलाय. या आंदोलनामध्ये नेमकं काय काय झालं तर शेतकऱ्यांनी नागपूर हैदराबाद महामार्ग NH 44 काल जवळजवळ 7 तास रोखला होता. त्यानंतर बुधवारी सुद्धा आंदोलन सुरू होतं. काही आंदोलकांनी रेल्वे रोको आंदोलन केलं तर काही आंदोलकांनी या ठिकाणी समृद्धी महामार्ग रोखला होता. दरम्यान बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी आता सरकार जे ते सक्रिय झालेलं पाहायला मिळतंय. मंत्री पंकज भोयर आणि मंत्री आशिष जयस्वाल हे दिनांक 29 ऑक्टोबर म्हणजे काल दुपारी जसं की 4 वाजता बच्चू कडू यांच्या आंदोलनास्थळी जाऊन भेट घेणार होते. पण लक्षात घ्या की या आंदोलनाची तीव्रता वाढू नये आणि सकारात्मक चर्चा होऊन या विषयावरती मार्ग निघावा यासाठी ही महत्त्वाची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल यांच्या भेटीनंतर बच्चू कडू हे आंदोलनाबाबत कोणती भूमिका घेतात आणि सरकारकडून नेमके कोणते आश्वासन या ठिकाणी मिळतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. पण महायुती सरकारकडनं या ठिकाणी मंत्री पंकज भोयर व शिष्टमंडळ बच्चू कडू यांच्या भेटीला रात्री सुमारे 8च्या सुमारास पोहोचलं. त्याचबरोबर सरकारच्या शिष्टमंडळाकडनं या ठिकाणी मंत्री पंकज भोयर यांनी यावेळी आंदोलकांना विनंती केली की आम्हाला आणखीन वेळ द्यावा, तसेच हे आंदोलन मागे घ्या अशी विनंती या ठिकाणी केली. परंतु आंदोलकांनी घोषणाबाजी करत त्यांचं जे काही म्हणणं आहे ते या ठिकाणी धुडकावून लावलं. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारला माहिती आहेत आणि ती मागणी म्हणजे कर्जमाफीची, यावर निर्णय देणार असाल तर या चर्चेला अर्थ असल्याचं या ठिकाणी कडू यांनी म्हटलंय. यावर पंकज भोयर यांनी आपण मुख्यमंत्र्यांशी भेटून चर्चा करू अशी विनंती केली. त्याचबरोबर याला देखील बच्चू कडू यांनी विरोध केला. बच्चू कडू म्हणाले की मुख्यमंत्र्यांना आता फोन लावा आणि विचारा कर्जमाफी देणार का, मुख्यमंत्र्यांना फोन लावण्यात अर्थ काय असा प्रश्न देखील या ठिकाणी त्यांनी विचारला. मात्र यावर अद्याप कोणताही ठोस निर्णय या ठिकाणी शिष्टमंडळाने घेतलेला नाही. बच्चू कडू व आंदोलक आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्यावरती या ठिकाणी ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. तसेच अखेर शिष्टमंडळ निघून गेलं आणि त्यामुळे या आंदोलनावर अद्याप कोणताही जो काही कुठलाही तोडगा या ठिकाणी निघालेला नाही आहे.
एकंदरीत या प्रकरणाबद्दल बोलायचं झालं तर सरकार नेमका काय निर्णय घेतं हे पाहणं गरजेचं आहे. जसं की बच्चू कडू यांच्या या आंदोलनाला या ठिकाणी यश मिळतं का, त्याचबरोबर शेतकऱ्यांची जी काही कर्जमाफी आहे ती या ठिकाणी कर्जमाफी त्यांना मिळते का हे पाहणं गरजेचं आहे. तर तुम्हाला या प्रकरणाबद्दल, या आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत.